नमस्कार मंडळी, चला तर मग महाराष्ट्राची ओळख करून घेऊया. एका धम्माल क्विझमधून बघूया तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरं येतात. प्रश्न पहिला, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? तुमचे पर्याय A Pune, B Kolhapur, C Nagpur, D Mumbai. तुमचं उत्तर आहे मुंबई. प्रश्न दुसरा, कोणता सण गुढीपाडवा म्हणतो? तुमचे पर्याय ए दिवाळी, बी नववर्ष, सी पोळा, डी दसरा. उत्तर आहे नववर्ष. प्रश्न तिसरा, कोल्हापूर प्रसिद्ध आहे कोणासाठी? तुमचे पर्याय ए आमरस, बी गोड भाकर, सी चपला, डी गजरे. उत्तर आहे चपला. प्रश्न चौथा, लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला सार्वजनिक सण कोणता? तुमचे पर्याय A Navratra, B Diwali, C Ganeshotsav, D Holi. उत्तर आहे गणेशोत्सव. प्रश्न पाचवा, संत तुकाराम महाराज कोणत्या भागातील होते? तुमचे पर्याय A Pandharpur, B Dehu, C Nashik, D Solapur. उत्तर आहे देहू. प्रश्न सहावा, संत ज्ञानेश्वर यांनी कोणता ग्रंथ लिहिला? तुमचे पर्याय A Dnyaneshwari, B Abhangagita, C Ramayan, D Dasbodh. तुमचं उत्तर आहे ज्ञानेश्वरी. प्रश्न सातवा, न्यायालय याला इंग्रजीत काय म्हणतात? तुमचे option A hospital, B court, C office, D jail. तुमचं उत्तर आहे कोर्ट. प्रश्न आठवा, पंढरपूर विठोबा मंदिर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तुमचे पर्याय A Krishna, B Chandrabhaga, C Godavari, D Tapi.
तुमचं उत्तर आहे चंद्रभागा. प्रश्न नववा, तुळस कोणत्या देवतेची प्रतीक आहे? तुमचे पर्याय A Lakshmi, B Durga, C Saraswati, D Parvati. तुमचं उत्तर आहे लक्ष्मी. प्रश्न दहावा, अष्टविनायक यात्रेमध्ये किती गणपती मंदिरे असतात? तुमचे पर्याय ए 6, बी 7, सी 8, डी 9. तुमचं उत्तर आहे 8. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कोणता प्रश्न तुमचा फेवरेट होता. धन्यवाद.